नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कामिका एकादशीचे महत्त्व, पूजाविधी व कथा जाणून घेणार आहोत. ही कथा ऐकल्यामुळे किंवा या दिवशी अशा प्रकारे विष्णू भगवान यांची पूजा केल्यामुळे सर्व पापापासून आपली मुक्ती होते. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी कामिका एकादशी व्रत म्हणून ओळखले जाते. कामिका एकादशी व्यक्तीच्या सर्व पापाचा नाश करते असे विष्णू पुराणामध्ये सांगितलेले आहे. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या गदा धारण केलेल्या रूपाची पूजा केली जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तुळशीची पूजा देखील या दिवशी केली जाते. हे व्रत आणि पूजा केल्याने आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. त्याचबरोबर कामिका एकादशीचे महत्त्व आपण पाहणार आहोत. गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्कराजमध्ये स्नान केल्याने जे फळ मिळते ते भगवान विष्णूची या दिवशी पूजा केल्यामुळे, व्रत केल्यामुळे मिळत असते. तर मंडळी, कुरुक्षेत्र आणि काशीमध्ये सूर्य आणि चंद्रग्रहणावर स्नान करून सागर जंगलासह पृथ्वी दान करून जे फळ प्राप्त होत नाही ते भगवान विष्णूची या दिवशी पूजा केल्यामुळे प्राप्त होते. जे लोक श्रावणात देवाची पूजा करतात, सर्व देवता, गंधर्व आणि सूर्य इत्यादी यांची पूजा करतात. अर्थात ज्या लोकांना पापाची भीती वाटते त्यांनी कामिका एकादशीचे व्रत अवश्य केलं पाहिजे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करावी. पापापासून मुक्ती होण्याचा यापेक्षा चांगला मार्ग दुसरा नाही. तर मंडळी, कामिका एकादशी खूप महत्त्वाची आहे. या दिवशी उपवास करणे शक्य नसेल तर भगवान विष्णूच्या गदाधारी प्रतिमेची पूजा करावी. यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळू शकतात. जे लोक या एकादशीला भक्तिभावाने भगवान विष्णूला तुळशी अर्पण करतात, तुळशीच्या मंजुळा अर्पण करतात, ते या जगातील सर्व पापापासून दूर राहतात. तर मंडळी, भगवान विष्णूला तुळशी अर्पण केल्यामुळे आपणास रत्न, माणिक, मोती, दागदागिने इत्यादी अर्पण केल्याचे पुण्य मिळते. तर आपण या दिवशी भगवान विष्णूला तुळशी जरूर अर्पण करावी. आपणास माहीत आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, तुळशीचे दल किंवा मंजुळा तोडल्या जात नाहीत. तर आपण भगवान विष्णूला तुळशी कशी अर्पण करावी? तर तुळशी आपण आदल्या दिवशीच तोडून ठेवली पाहिजे व भगवान विष्णूला अर्पण केली पाहिजे. तर मंडळी, भगवान विष्णूला तुळशी अर्पण केल्यामुळे 4 तोळे चांदी व 1 तोळा सोना अर्पण केल्याचे पुण्य मिळते. तुळशीच्या रोपाचे सिंचन सर्व मानवी दुःख नष्ट करते, सर्व पाप केवळ तुळशीवर आपली नजर पडल्यामुळे नष्ट होतात आणि व्यक्ती तुळशीच्या स्पर्शाने शुद्ध आणि पवित्र होतो. एवढे महत्त्व या तुळशीचे आहे, कारण तुळशी ही जगतजननी माता लक्ष्मी यांचे स्वरूप आहे. कामिका एकादशीची पूजा कशी करायची आहे? कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. सर्वप्रथम आपल्या देवाऱ्यात दिवा लावावा आणि व्रताचा संकल्प करावा. मग पूजेची तयारी सुरू करावी. चौरंगावर पिवळे कापड अंथरून भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावी. देवाला फळे, फुलं, तीळ, दूध, पंचामृत, तुळशीपत्र इत्यादी अर्पण करावे. नैवेद्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवलं पाहिजे. यामुळेच भगवान विष्णू आपले नैवेद्य ग्रहण करतात. त्यानंतर कामिका एकादशीचे व्रत कथा आपण ऐकणार आहोत. एका गावामध्ये एक वीर क्षत्रिय राहत होता. काही कारणामुळे त्याचे एका ब्राह्मणासोबत भांडण झाले व त्यामध्येच त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला. आपल्या हातून मेलेल्या त्या ब्राह्मणाचा अंतविधी करण्याची इच्छा त्या क्षत्रियाने व्यक्त केली, परंतु इतर ब्राह्मणांनी त्याला परवानगी दिली नाही. ब्राह्मणाने त्याला तू ब्रह्महत्येचा दोषी आहेस असे सांगितले. पहिले तू या पापाचे प्रायश्चित्त घे आणि पापापासून मुक्त झाल्यानंतर आम्ही तुझ्या घरी भोजन करू. यावर त्या क्षत्रियाने या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणाने सांगितले की आषाढ मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला भक्तिभावाने विष्णूचे पूजन आणि व्रत करून ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे क्षत्रियाने एकादशीचे व्रत केले. त्या दिवशी रात्री भगवान विष्णूने क्षत्रियाला दर्शन देऊन तुला ब्रह्महत्येमधून मुक्ती मिळालेली आहे असे सांगितले. अशा प्रकारे कामिका एकादशीचे व्रत केल्यामुळे क्षत्रियाला पापातून मुक्ती मिळाली. अशाच प्रकारे आपण सुद्धा नकळत केलेल्या पापापासून मुक्ती मिळण्यासाठी कामिका एकादशीचे व्रत व भगवान विष्णूची पूजा अवश्य केली पाहिजे. तर मंडळी, प्रत्येक महिन्यातील एकादशीचे व्रत केल्याचे वेगवेगळे महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला कामीका एकादशी साजरी केली जाते. असे मानले जाते की जे लोक या एकादशीचे व्रत करतात त्याच्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होऊन त्यांच्या कुटुंबात सुख समृद्धी येते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते. तर मंडळी, विष्णू पुराणामध्ये सांगितलेले आहे, कामिका एकादशीचे व्रत केल्याने माणसाला यमराजाचे दर्शन होत नाही आणि नरक यातना भोगाव्या लागत नाहीत. त्यांचे सर्व पाप नष्ट होतात. या व्रताच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्रतामुळे पापाचा नाश करण्याची क्षमता नाही. या दिवशी फक्त तुळशीच्या दर्शनाने माणसाची सर्व पाप नष्ट होतात आणि नुसत्या तुळशीला स्पर्श केल्याने माणूस पवित्र होतो.
तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कामिका एकादशीचे व्रत कसे करावे, कामिका एकादशीचे महत्त्व व पूजाविधी कशी करायची याविषयीची माहिती पाहिलेली आहे. त्याचबरोबर कामिका एकादशीची कथा सुद्धा ऐकलेली आहे. तर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.